नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी जव्हार मधील लोक अत्याचाराच्या घटनेचा जनतेमध्ये आक्रोश तीव्र खुशेद नोंदवत केली कठोर कारवाईची मागणी कोलकातामधील एक महिला डॉक्टर तसेच बदलापूर मधून चार वर्षांच्या दोन मुली व पविरार मधली संतापजनक घटना तसेच काल जव्हार तालुक्यात असलेले ओझर येथील एक संतापजनक घटना ऑगस्ट अठ्ठावीस रोजी एका परप्रांती परप्रांतीय नाराधामकडून एक पाच वर्षीय मुलीवर लोक अत्याचार करण्याची संतापजनक घटना घडली आहे या घटनेचा जव्हार पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे आहे या घटनेतील आरोपी पोलिसांच्या ताब्यात पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट पासष्ट पासष्ट एक पोक्सो चार आठ कलमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे इस्तिया कंसारी याला अटक करण्यात यश मिळालेला असून यामध्ये आरोपी पकडण्यासाठी युवा संघ जव्हार व परिवाराचे मोलाचे सहकार्य लाभले त्यामुळे आरोपी पोलिसांच्या ताब्यात आला याचा निषेध करण्यासाठी आज आदिवासी चौक जव्हार येथे युवा आदिवासी संघाचे सर्व पदाधिकारी ग्रामीण पत्रकार संघाचे सर्व पत्रकार सरपंच संघटनेचे सर्व सरपंच यांनी एकत्र येऊन निषेध नोंदवला वार्ताहर इंडिया न्यूज अठावी साठी विश्वनाथ भुवे जव्हार ब्युरोच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील पालघर जिल्हा ब्युरो चीफ ची रिपोर्ट ओझर गावात अतिशय निंदनीय घटना घडली मला वाटतं पहिल्यांदा या तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी घटना घडली या घटनेचा आम्ही सर्व सरपंच बांधवाकडून जाहीर निषेध करतो आणि सरकारला एक विनंती करतो की या घटनेची फास्ट्या कोर्टात सुनावणी होऊन त्या संबंधित गुन्हेगाराला लवकर लवकर फाशी झाली पाहिजे असे आम्ही सर्व सरपंच बांधवांच्या वतीने सरकारला विनंती करतो धन्यवाद जर या ठिकाणी घडलेला घटनेचा मी जव्हार तालुका सरपंच संघटना व वा सर्व आदिवासी समाजाच्या जा वतीनं जाहीर निषेध करतो बदलापूरवरून सुरू झालेली घटना जव्हारमध्ये येऊन अजूनही ही घटना घडली खरं पाहिलं तर या नारा धमाला पकडता सनीच या जा ठिकाणी त्यांना जनतेच्या ताब्यात देऊन त्यांना चोप दिला पाहिजेत होता आणि नंतर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे होती माझी या ठिकाणी शासनाला विनंती आहे मागणी आहे माझी की यांना फास्ट ट्रॅकवर हा गुन्हा घेऊन आणि लवकरात लवकर कारवाई व्हावी हो व ॲड्रेस सिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल व्हावा या, या जव्हर तालुका पूर्ण आदिवासी बहुल भाग आहे या ठिकाणी परप्रांतीय पर, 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 पर प्रांतीय येऊन या ठिकाणी आमच्या भागात येऊन आणि असे जर माकड करत असतील तर यांना वेळच्या वेळी खेचलं पाहिजे तर या ठिकाणी मी पत्रकार बंधूच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की तुम्ही सरकार म्हणून याच्यावरती काही आक्षेप घेणार आहात किंवा ठोस काही उपाययोजना करणार आहात का बाकी जसं राज्यात बाकी देशामध्ये जे चालतंय की घटना घडल्यानंतर चोवीस तासात फाशी दिली जाते त्या पद्धतीनेच जा तुम्ही काही निर्णय घेणार आहात का काही कायदे बनवणार आहात का तर या ठिकाणी तुम्ही हे कायदे बनून आणि अशा घटना बलात्कार सारख्या अत्याचारासारख्या घटना घडूनच जर त्यांना वाऱ्यावर सोडलं तर साहजिकच या ठिकाणी घटनेचं प्रमाण वाढतच जाणार आहे ते थांबणार नाही त्यासाठी सरकारने या ठिकाणी ठोस कारवाई केली पाहिजे असे मी सरपंच संघटनेच्या वतीने मागणी करतो धन्यवाद आमच्या जवार तालुक्यातील अतिदुर्गम माझ्या मोजर ग्रामपंचायती आहेत एका चार वर्षीय मालिकेवर ज्या पद्धतीचा अत्याचार करण्याचा प्रयत्न आणि ते काम करणाऱ्या बी एस एम एवरच्या कर्मचाऱ्यांनी केला त्याचा निषेध करण्यासाठी व आरोपीला कठोरात कठोर शासन होण्यासाठी सर्व पक्षीय सर्व सर्व जाती जातीचे जवाहरकर मंडळी जे उपस्थित झालेले आहेत एका मुलीचा पालक आहे आणि पालक म्हणून जेव्हा मी ह्या सगळ्या घटनांकडे गेल्या पंधरा दिवसातल्या आहे तर एक पालक म्हणून भीती वाटायला लागले का समाजात ही जी वाढती विकृती आहे ह्या विकृतीचा कसा अंक करावा आणि ह्याला अंत करण्यासाठी आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातले नागरिक आहोत मला असं वाटतं का इतर कुठले कानून बाजूला ठेवून देहदंडाची शिक्षा अशा लोकांना दिल्याशिवाय ह्या गोष्टीला आळा बसणार नाही आणि मग ह्याच्यातनंच समाजात ऋण हत्येसारखे प्रकाराचा जो एक प्रकारचं वाढतं त्याच्यात कारण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे असं मला वाटायला लागलं आणि ह्या विकृतीकडे जाणाऱ्या समाजाला रोखायचं काम हे शासनाचं जसं आहे तसं नागरिकांचं पण आहे आज मला अभिमान वाटतो जवारच्या आमच्या युवा आदिवासी संघर्ष समितीचा आणि सर्व कार्यकर्त्यांचा का ह्या घटनेचं त्यांनी योग्य ते आंदोलन करून आणि त्या घटनेच्या बाबतीत रात्रीपासून त्याचा मागोवा करून त्यांनी ह्या मालिकेला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला असा सजग नागरिक आणि सर्व संघटना यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली तर मला वाटतं कठो आरोपींवर ह्या सगळ्या गोष्टीचं निर्बंध लागतील आणि त्यांना ह्याची दहशत बसेल आणि अशी दहशत बसण्यासाठीचं काम ह्या मंडळींनी केलं म्हणून मला त्यांचा जास्ती अपडा आणि येणाऱ्या काळात शासनाने याच्या बाबतीत अतिदक्ष राहून सर्व प्रकारची कारवाई कठोरात कठोर कारवाई करावी अशीच माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची विनंती त्या आम्ही सर्व महिला बांधून सर्व काम गवारपासून करतो निश्चित करतो आणि माझी मायबाप सरकारला एकच विनंती आहे की आम्हाला सगळं तुम्ही नाट्य बहीण योजना नको आम्हाला सुरक्षित बहीण योजना हवी कारण त्या जेणेकरून आमच्या मुली आमच्या भगिनी निरळपणे किंवा निर्ळपणे का कामाला जाऊ शकतील शाळेत जाऊ शकतील आज संध्याकाळी मुलगी येते तेव्हा आम्हालासुद्धा टेन्शन असते कारण शाळेत नेमकं काय झालं आहे काय नाही लहान लहान मुलांना असे प्रश्न विचारायला आम्हालासुद्धा लाज वाटते मी सरकार सर्व शाळेमध्ये सुद्धा असे नियम करावेत की फक्त ते अटेंडन्स आहेत तिथेसुद्धा मसाठी फक्त महिलाच ठेवा जाई अशी नाही आणि महत्त्वाची मागणी म्हणजे सरकारला अशी की सुरक्षित बहीण योजना लवकरात लवकर लाभावी त्याबद्दल नाही गाठी बही योजना बंद केली तरी चालेल अशी माझी स्वतःची मागणी आहे सरकारला विनंती करतो की या यश्रेचा निषेध करत असताना आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचावा हीच आमची इच्छा आहे आणि इतक्या नराधमारा अशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे हीच आमच्या समाजाच्या वतीने युवाच्या माध्यमातून मी आपणास विनंती करेन मग